Uddhav Thackerayंना एक एक आमदार सोडून जात असताना त्यांना कुठे आणि कसा फटका बसू शकतो याचे अंदाज लावले जात होते. शिवसेनेकडून मुख्यमंत्रीपद गेलेलं होतं, त्यानंतर सत्तापालट झाला आणि विधानसभेतील आमदार फुटल्याने विरोधी पक्षनेतेपद हे देखील त्यावेळी अजित पवारांकडे गेलं होतं. पण विधान परिषदेमध्ये मविआमध्ये शिवसेनेचं संख्याबळ अधिक होतं, त्यामुळे विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या अंबादास दानवेंकडे आलं. त्यानंतर एक एक विधान परिषदेचे आमदारही ठाकरेंकडून शिंदेकडे गेले. त्यात नीलम गोऱ्हे, मनीषा कायंदे यांचा समावेश होता. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसने विरोधी पक्षनेते पदावर देखील दावा केला होता. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि शिवसेनेचं विरोधी पक्षनेतेपद विधान परिषदेचं धोक्यात आलं होतं, ते शाबूत राहिलं. त्यानंतर विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनी ठाकरेंकडून शिंदेकडे उडी घेतली. त्यामुळे आता विधान परिषदेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे 7 आमदार आहेत तर काँग्रेसचे 8 आमदार आहेत. त्यामुळे काँग्रेसकडून विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावर दावा सांगितला जाऊ शकतो. जूनमध्ये होणारं पावसाळी अधिवेशन हे या सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे. त्यानंतर निवडणुका आहेत, त्यामुळे अधिवेशनाआधी काँग्रेसकडून तसा प्रयत्न होतो का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यात आता विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणूक लागली आहे. त्यात मुंबई शिक्षक पदवीधर आणि कोकण पदवीधर, नाशिक शिक्षक अशा मतदारसंघांकरता निवडणूक होते. त्यापैकी मुंबई पदवीधर मतदारसंघात शिवसेनेचे विलास पोतनीस आमदार आहेत आणि नाशिक शिक्षक मतदारसंघात शिवसेना पुरस्कृत किशोर दराडे हे आमदार आहेत. पण ते सध्या कोणासोबत आहेत तेच काही स्पष्ट नाहीये. या निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे मुंबईच्या 2 जागांसाठी उमेदवार देखील घोषित केलेले आहेत. त्यात अनिल परब यांना पदवीधरमधून उमेदवारी देण्यात आली आहे, तर कोकणची जागा ही शिवसेना ठाकरे गटाकडून लढवली जाण्याचीच शक्यता आहे. नाशिकच्या जागेवरून मात्र चर्चा होऊ शकते असं दिसतंय. त्यामुळे Uddhav Thackerayंना विधान परिषदेमध्ये शिवसेनेकडे असलेलं विरोधी पक्ष नेतेपद हे कायम टिकवायचं असेल तर 4 पैकी किमान 2 जागा जिंकणं आवश्यक आहे. अन्यथा अंबादास दानवेंकडे असलेलं हे पद धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे जास्तीत जास्त जागा लढवण्याचा प्रयत्न ठाकरेंचा दिसतोय आणि जर काँग्रेसने एखादी जागा लढवली आणि ती जिंकली सुद्धा तर त्यांच्याकडून हे पद मागितलं जाऊ शकतं किंवा तसा दबाव निर्माण केला जाऊ शकतं अशी चर्चा आहे. पण येत्या पावसाळी अधिवेशनात याचा प्रभाव काही पडणार नाही असं दिसतंय, कारण की नवीन सदस्यांचा कार्यकाळ हा जुलैमध्ये सुरू होणार आहे. जूनच्या शेवटी किंवा जुलैच्या सुरुवातीला पुन्हा maharashtraत विधानसभा सदस्यांमधून निवडून जाणाऱ्या विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होण्याची शक्यता आहे. तिथेही भाजपचे 4, शिवसेनेचा 1, शिवसेना ठाकरे गटाचा 1, राष्ट्रवादीचा 1, काँग्रेसचे 2, शेकाप 1 आणि रासप 1 असे आमदार 27 जुलैमध्ये निवृत्त होणार आहेत. तिथे देखील संख्याबळ टिकवणं हे मोठं आव्हान ठाकरेंसमोर असणार आहे. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका maharashtraत होतील तेव्हा अनेक समीकरणही बिघडतील असं चित्र आहे. त्यामुळे सध्या तरी अंबादास दानवेंचं विरोधी पक्षनेतेपद धोक्यात वाटत असलं तरी विधानसभा निवडणुकीपर्यंत त्यावर काँग्रेसकडून दावा केला जाण्याची शक्यता तशी कमीच आहे. पण तरीही पुढचा विचार करता शिवसेना ठाकरे गटाला संख्याबळ टिकवणं किंवा ते विधान परिषदेमध्ये वाढवणं तितकंच आवश्यक आहे. सध्या विधान परिषदेमध्ये भाजपचे 22, शिवसेनेचे 4, शिवसेना ठाकरेंचे 7, काँग्रेसचे 8, राष्ट्रवादीचे 6, राष्ट्रवादी पवारांचे 2, शेकाप रासप प्रत्येकी 1 व इतर अपक्ष असं संख्याबळ आहे. तर 12 राज्यपाल नियुक्त आणि 9 स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा रिक्त आहेत. जूनमध्ये आणखीन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 6 जागा रिक्त होणार आहेत, त्यातही ठाकरेंच्या एका आमदाराचा समावेश आहे. त्यामुळे आता विधानसभेच्या आधी विधान परिषदेमध्ये संख्याबळ वाढवण्याचा प्रयत्न ठाकरेंकडून नक्की होणार असं दिसतंय. आता तो प्रयत्न यशस्वी होतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि हे धोक्यात आलेलं पद ठाकरेंकडेच राहतं की दावा केला जातो ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या निवडणुकीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.